रामराम मंडळी, मी बांदिवडे येथील महालक्ष्मी मंदिरामध्ये मनाच्या श्लोकावर आधारित शिबिरामध्ये उपस्थित झालेलो आहे.
श्रीराम जय राम जय जय राम. बोला. जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणून म्हणा तेची हे नाम आता. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अजामिळ पापी पडे पुत्र कामे, तया मुक्ती नारायणाचे नामे. शुका कारणे कुंडली रामवाणी, मुखे बोलता ख्याती झाली पुराणी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. नाम नाही तया मुक्ती कैची, अहंता खुणे यातना ते फुकाची. पुढे अंत येईल तो दैन्यवाणा, म्हणून म्हणा रे म्हणा देवराणा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जयश्रीताई व माधुरीताईंनी महालक्ष्मी मंदिरामध्ये जे मनाच्या श्लोकाचं शिबिर आयोजित केलं आहे त्या शिबिराविषयी त्यांचं मनोगत त्यांनी व्यक्त केलं.
मनाच्या श्लोकासंदर्भात 75 ठिकाणी मनोबोधाचं पठण आणि चिंतन करण्याचा एक संकल्प सव्यसाची अभ्यासगटाने केलेला आहे. त्यानुसार आम्ही आत्ता फोंडा या ठिकाणी मनोबोध शिबिर घेण्यासाठी जमलेले आहोत. धकाधकीचा मामला कैसा घडे अशक्ताला, असं समर्थांचं म्हणणं आहे. देह अशक्त असला तरी फारसं काही बिघडत नाही, पण मन जर अशक्त असेल तर जीवनामध्ये अनेक संकटांना आपल्याला वारंवार सामोरं जावं लागतं. तेव्हा ह्या संकटकाळी न घाबरता आपण पुढे कसं जावं आणि मनःशक्ती आणि मनःशांतीसाठी समर्थांनी दासबोधामध्ये काय काय सांगितलेलं आहे ते सांगण्याचा प्रयत्न या शिबिराच्या माध्यमातून करण्यासाठी आम्ही इथं जमलेले आहोत. त्यानंतर गणाधीश जोईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, हा श्लोक म्हणायला आपल्याला खूपच सोपा वाटतो, छान वाटतो, आपण म्हणतोही, पण त्या श्लोकाच्या आधारे समर्थ आपल्याला काय सांगू पाहतायत, गुणाधीश म्हणजे काय, गणाधीश म्हणजे काय, मुळारंभ म्हणजे काय, आरंभ निर्गुणाचा म्हणजे काय, चार वाणी, त्या चार वाणीला पाठीमागे असणारं जे चैतन्य आहे त्या चैतन्याचा शोध कसा घ्यायचा, राघवाचे दोन स्वरूप आहे, एक सगुण आणि निर्गुण. तर सगुण आणि निर्गुण रूप उभयरूप राम कसा समजून घ्यायचा, त्यानंतर अहंतेमुळे आपलं किती नुकसान होतं, काम क्रोधादी विकारांमुळे आपलं किती नुकसान होतं, म्हणजे अधःपतन होतं. तर हे अधःपतन थांबवण्यासाठी समर्थांनी जे जे उपाय ह्या श्लोकांच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवलेले आहेत त्या त्या श्लोकांचा या ठिकाणी उहापोह करण्याचा प्रयत्न हा या शिबिराच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.
मनोबोधाच्या माध्यमातून अधःपतन, व्यवस्थापन आणि उन्नयन हा विषय असल्यामुळे त्या ठिकाणी अधःपतन कशामुळे होतं यासाठी 6 विकार जे आहेत त्या विकारांबद्दलचं थोडक्यात विवरण या ठिकाणी केलं पहिल्या प्रवचनामध्ये. दुसऱ्या प्रवचनामध्ये सातत्याने मग ते विकार जावे यासाठी आपण नेमकं काय करायला हवं, तर ती नामसाधना कशा पद्धतीने करायची आणि नामसाधनेचं महत्त्व काय आहे हे त्या ठिकाणी साधकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आणि आता नंतर उद्याच्या या चिंतनामध्ये खऱ्या अर्थाने कल्पना काय आहे, संवादी कल्पना कशी असते आणि विसंवादी कल्पना कशी असते आणि संवादी कल्पनेने आम्ही परमेश्वरापर्यंत कशा पद्धतीने जाऊन पोहोचू शकतो आणि विसंवादी कल्पना आम्हाला संसारामध्ये कशा पद्धतीने अडकवून ठेवते या संदर्भामध्ये थोडंसं मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा चिंतन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून साधकांसमोर हे 3 विषय मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
गोव्यामध्ये मनाच्या श्लोकावर आधारित शिबिर घेण्यासाठी आशाताईंनी तर अगदी पुढाकारच घेतला होता.
75 शिबिरं घ्यायची हा संकल्प जेव्हा आमच्या गटाने म्हणजे सव्यसाची अभ्यास गटाने केला तेव्हा जे कोणी भेटेल ओळखीचं आणि ज्यांना कुणाला इंटरेस्ट असेल त्यांना विचारायचं असं मनात ठरवलं. एकदा चारू आणि प्रदीप घरी आलेले असताना या विषयावर आमची चर्चा झाली आणि त्या दोघांनी लगेचच गोव्याला शिबिर घ्यायचं मनावर घेतलं. इथे आल्यावर मीराताई चाफळकर यांच्याशी त्यांचा कॉन्टॅक्ट झाला आणि त्या अगदी पटकन त्यांनी संमती दर्शवली आणि मग चारू आणि प्रदीप आणि मी असं आमच्या तिघांचं कोऑर्डिनेशन होऊन मीराताई त्याला खूप त्यांनी मदत केली आणि मग आमच्या ह्या शिबिराचं इथे ठरलं. या शिबिरामध्ये आम्ही मनाचे श्लोक हे वेगळ्या चालीमध्ये शिकवतो, त्यामुळे सगळ्यांना ते खूप अपील होतात.
मनाच्या श्लोकांच्या शिबिरामध्ये श्री सुरेश तळावलीकर यांच्याशी भेट झाली. ते गोव्यामध्ये दासबोध अध्ययनाचा उपक्रम राबवतात.
मी सुरेश तळावलीकर, गोवा येथे राहतो, मडगावला.
मी आत्ता इथं श्री ग्रंथराज दासबोध अध्ययन या उपक्रमाविषयी थोडं बोलणार आहे. तर हा जो उपक्रम आहे दासबोध अध्ययनाचा, त्याच्याविषयी सांगायचं म्हणजे हा 3 वर्षांचा अभ्यासक्रम आहे आणि या तिन्ही वर्षांच्या या 3 स्तरांना नावं दिली आहेत: दासबोध प्रवेश, दासबोध परिचय आणि दासबोध प्रबोध. असे हे 3 स्तराचे अभ्यास आहे. हा उपक्रम अशा 3 वर्षात करायचा आहे कंप्लीट. आणि 3 प्रश्नपत्रिका त्या सोडवून ज्यांनी भाग घेतला आहे त्यांनी त्या गोव्यातील जे केंद्र संचालक आहेत त्यांच्याकडे पाठवायचा असतो आणि मग ते केंद्र संचालक त्यांना समीक्षक नेमून देतात आणि मग राहिलेल्या वर्षात म्हणजे बाकीच्या महिन्यात त्याने मग पुढचा अभ्यास त्या समीक्षकाकडे करायचा असतो.
गेली 16 वर्षे चैतन्य परिवारातर्फे नामसंकीर्तन हा उपक्रम राबवला जातो. त्या उपक्रमाची माहितीसुद्धा मिळाली.
श्रीराम समर्थ. चैतन्य परिवाराचा उपक्रम जवळजवळ 16 वर्ष चालू आहे. फक्त एवढंच, सगळ्यांनी नाम घ्यावं. नाम घेणे म्हणजे काय, मौन जप सगळ्यांना जमतं तसं नाही. म्हणून सगळ्यांनी नामात सहभागी होण्याकरता तर आपण एक आपल्या परिवारातले काही साधकांनी विचार केला, नवीन नवीन चालीत नाम बसवूया, म्हणजे सगळे लोकांना ह्याच्यात सहभागी होता येईल, सगळे आनंद त्याच्यात आनंद घेतील संगीताच्या माध्यमातून. त्या विचाराने चैतन्य परिवाराचा उपक्रम चालू असतो. प्रत्येक महिन्याचा तिसरा रविवार हा कार्यक्रम चालतो. आणि जवळजवळ आम्ही ह्या परिवारामध्ये 90-100 साधक आहेत. प्रत्येक रविवारी जमतात आणि ज्या मंदिरामध्ये कार्यक्रम होतो त्या मंदिरामध्ये आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी गावात पूर्ण भिक्षा मागतात, कार्यक्रमाचे निमंत्रण देतात आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण कार्यक्रम असतो. आणि पहाटे 5 वाजता नामस्मरण चालू होतं आणि संध्याकाळी 6 वाजता कार्यक्रम संपतो. आणि संपायला अर्धा तास असताना आपले काही उत्साही साधक आहे ते मारुतीच्या वेशात येतात, अगदी गदा वगैरे घेऊन. मग ते सगळ्यांना उठवतात, मग सगळे फेऱ्या घेतात मारुतीबरोबर, काही साधक मारुतीबरोबर खेळतात, मग सगळ्यांना तो मारुती प्रसाद देतो आणि बरोबर 6 वाजता कार्यक्रमाची सांगता होते.
ह्या उपासनेचा मला वाटतं एक मुख्य कारण असं आहे की सगळ्यांच्या तोंडी नाम यावं, त्याचं गुणगान व्हावं. आमच्या सगळ्यांचाच अनुभव आहे, माझा तर असा आहे की घरी बसल्यानंतर आपल्याला 10 मिनटं बसवत नाही नामस्मरण करायला, पण ह्या नामसंकीर्तन अशी जादू आहे एखादा माणूस आला तर तो सहजासहजी मला वाटतं मिनिमम 1-2 तास बसतोच बसतो, कारण तो असा तल्लीन होऊन जातो की त्याला परमानंद प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. हेच या नामसंकीर्तनाचं गुह्य आहे. सन्न म्हटल्याप्रमाणे की संध्याकाळी 5:45 वाजता मारुतीचं आगमन होतं. मला वाटतं त्या क्षणाला आमचा अनुभव असा असतो की आमच्या जीवनात खरंच बलभीम आला आहे आणि तोच आनंद देऊन आपण पुढच्या उपासनेची आतुरतेने वाट बघत असतो. कारण महिन्यातून एकदा चार्ज झाल्यानंतर ते चार्जिंग आपल्याला महिन्यापर्यंत पुरतं.
हा उपक्रम चालू होऊन 16 वर्ष झालं आहे आणि चालू केला तेव्हा फक्त दोघांनीच चालू केले. हळूहळू वाढता वाढता आता इतकं 150पर्यंत वाढलेले आहे माणसांची संख्या आणि प्रेमाने येतात आणि महिनाभर त्याचा आनंद घेऊन म्हणजे परत यावा असं वाटतं, परत येतात आणि सगळे बरोबर आम्ही आनंद लुटतो. श्रीराम समर्थ.
श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय
आपल्या सगळ्यांचे जे पुण्या मुंबईला किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेही नातेवाईक असतील आणि त्यांना असं शिबिर आयोजित जर करायचं असेल तर अवश्य करू शकता. हे शिबिर म्हणजे शनिवारी अर्धा दिवस आणि रविवारी एक दिवस, असं 1.5 दिवसात पण होऊ शकतं.
शिबिरादरम्यान भक्तिगीत गायनाचा दर्जेदार कार्यक्रम सादर झाला. त्यातील भक्तिगीतांना तबला, संवादिनी व टाळाची उत्तम साथ लाभली होती. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन नेटके व ध्वनिव्यवस्था उत्तम होती. तर ह्या गुणी कलाकारांच्या सादरीकरणाची झलक आपण पाहूया.
संत गोरा कुंभार या नाटकातील अभंग, शुभ्रा नाईक.
निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, निर्गुणाचा संग, निर्गुणाचा संग, निर्गुणाचा संग धरिला जो आवडी. कबीराचे विणतो शेले, कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. गुण संपन्न पंढरीचा राया, सगुण संपन्न पंढरीचा राया, सगुण संपन्न पंढरीचा राया. पराधीन आहे जगती, पुत्र मानवाचा दोष ना कुणाचा. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदा भेद भ्रम, भेदा भेद भ्रम आमचा. विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग. राम नाम सुखदायक राम, राम जय राम जय जय राम. सकल सुखाचा सागर राम, राम जय राम जय जय राम. चराचरातील जागर राम, राम जय राम जय जय राम. राम भक्त नित स्मरतो राम, राम जय राम जय जय राम. कुशलवरामणि वरतो राम,
ह्या शिबिरामध्ये ज्यांनी सहभाग घेतला होता त्यांनी त्यांचे अनुभवही कथन केले.
घेत असताना हा मनाचे श्लोक हा विषय जो होता, या विषयाच्या अनुषंगाने जयश्रीताई, माधुरीताई यांनी जे काही मनाचं उन्नयन सांगितलं, अप्रतिम. खूप काही गाठोडं आम्ही इथून घेऊन निघालो आहोत, हे मात्र अगदी खरं. महालक्ष्मी देवीला मनःपूर्वक नमस्कार.
नमस्कार. मी महालक्ष्मी गोव्याच्या महालक्ष्मी मंदिरात आहे आम्ही. इथे मनोबोधावरती शिबिर घेतलं आहे जयश्रीताई सांगवीकर आणि माधुरीताई जोशी यांनी. जयश्रीताईंनी अक्षरशः मला बोटाला धरून, म्हणजे माझ्या सद्गुरूंनी मला इथे बोट धरून आणलेलं आहे आणि मनोबोधावरती त्यांचं प्रवचन ऐकायला मिळालं आहे, हे माझ्यासाठी अगदी अप्रूप आहे.
गेले 2-2.5 दिवस जो आपला मनाचा विकास ह्या विषयावर जे शिबिर चाललेलं आहे, ह्या शिबिरात खूपच मजा येते. कारण इथलं आदरातिथ्य जे आहे गोवन्स लोकांचं, हे फारच अप्रतिम आहे. विशेषतः आम्ही तन्वीकडे गेलो तर तिथे ते सगळं त्यांचं आदरातिथ्य बघून खरोखरच म्हणजे आजकाल असं आदरातिथ्य फार रेअर पाहायला मिळतं. एक तर जॉईंट कुटुंब फॅमिली आहे आणि सर्वजण इतक्या प्रसन्नतेने सगळ्यांचं आदरातिथ्य करत होते, त्यामुळे खरोखरच मन भारावून गेलं. तसंच दुसऱ्या दिवशी नामकीर्तन हा जो एक गोव्याच्या पद्धतीतला एक प्रकार खास सुंदर हा झाला. पहिल्यांदा मला वाटलं होतं की किती वेळ, 15 नामकीर्तन म्हणजे किती वेळ करणार, 15 मिनटं, अर्धा तास जास्तीत जास्त. आणि एक श्रीराम जयराम जय जय राम ह्याच्यावर त्यांनी 2.5 ते 3 तास जे कीर्तन केलं, नामकीर्तन, ते खरोखरच म्हणजे त्याच्याशी आम्ही तद्रूपच झालो. म्हणजे तद्रूप होणं म्हणजे काय हे ते आम्ही प्रत्यक्ष अनुभवलं.
दासबोध अभ्यास मंडळ गोमंतक विभाग आणि सव्यसाची अभ्यास गटाचं आदरणीय श्री प्रदीप रानडे आणि सौ चारुशीला रानडे यांनी जे इथं गोव्यामध्ये मनोबोधाचं शिबिर घेतलं, त्या शिबिराने आम्हाला खूप खूप आनंद दिला. मंदिर अतिशय सुंदर प्रसन्न होतं. त्याच्यानंतर राहण्याची व्यवस्था अतिशय उत्तम होती आणि जो सगळे कार्यक्रम त्यांनी जे ठरवले होते ते कार्यक्रम एकाहून एक सुंदर झाले. आम्ही शेवटी त्यांना असं म्हटलं की आम्हाला किती वेळा प्रसन्न करणार आहात तुम्ही, असं आम्ही त्यांना म्हटलं. दोन्ही प्रवचन, चारही प्रवचनं फार उत्कृष्ट झाली. त्याच्यानंतर चैतन्य नामसंकीर्तन मंडळातर्फेचा कार्यक्रम झाला, तोही अतिशय उत्कृष्ट झाला. फक्त 13 अक्षरी श्रीराम जयराम जय जय राम एवढं एकच मंत्रावर, 13 अक्षरी मंत्रावर हे 2.5 तास घोळून घोळून वेगवेगळ्या चालीवर त्यांनी श्रीराम जयराम जय जय राम आम्हाला ऐकवलं. आणि त्याच्यानंतर ज्यांनी आयोजन केलं त्या सौ मीरा ताई चाफळकर यांची सून तन्वी यांनी आणि त्याची अजून एक मैत्रीण या दोघींनी मिळून जो गाण्याचा कार्यक्रम आज केला त्यांनीसुद्धा आम्ही खूप खूप भारावून गेलो आणि खूप वेगळा एक आनंद मिळाला. अशी संधी आम्हाला वारंवार मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी थांबतो. जय जय रघुवीर समर्थ.
नमस्कार. दासबोध मंडळ गोमंतक केंद्र आणि सव्यसाची ग्रुप पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी जो मनाच्या श्लोकांवरती जो एक मनोबोध नावाचा अभ्यासवर्ग सुरू आहे त्या संदर्भात मी बोलू इच्छितो. खरं तर हा 22वा वर्ग असून देखील मला पहिल्यांदाच ऐकण्याची संधी मिळाली. खरं तर जयश्रीताई आणि माधुरीताई या दोन्ही आचार्य काकांच्या अनुग्रहित असून काकांनी त्यांना आचार्यपदाची पदवी का दिली गेली हे त्यांच्या प्रत्यक्ष जे काय निरूपण करतात त्या निरूपणातून जाणीव होते आणि प्रत्यक्ष ते अद्वैत तत्त्वज्ञानाची अनुभूती आणून देतात. हा एक अनुभव फार मोठा आणि चांगला आहे. याशिवाय या ठिकाणी गोव्यामधल्या ज्या मंडळींनी हा आयोजन केलं त्यांनी घरी आम्हाला पाहुणचारासाठी बोलवलं होतं. एकत्र कुटुंब पद्धती आणि त्यामध्ये असलेलं कुटुंबातलं वात्सल्य प्रेम हे आम्हाला प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं. जी आपली संस्कृती लोप पावली आहे त्या संस्कृतीचा परत एकदा आम्हाला हा अनुभव आला आणि हवं असं वाटायला लागलं. तिसरं जे काही इथं बाकीचे कार्यक्रम जे सुरू आहेत, गायनाचे कार्यक्रम किंवा नामस्मरणाचा महिमा या संदर्भातलं जे नामसंकीर्तन झालं, खरंच फारच अद्भुत आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी यावं आणि याचा लाभ घ्यावा अशी मी आग्रहाचं विनंती आणि प्रार्थना करतो. जय जय रघुवीर समर्थ.
जय श्रीराम. मी राजेश पंडित आणि पुण्यामध्ये राहतो. पण पुण्याच्या या दगदगीच्या मनाचे अधपतन होत असताना जयश्री काकू, माझे काका आणि माधुरीताई आणि सगळ्या गोव्याच्या गोड लोकांनी खरोखरच जे काही इथे आदरातिथ्य केलं आणि हे जे महालक्ष्मी संस्थान आहे याच्यामुळे मन एवढं व्यापक झालेलं आहे आणि जे काही ज्ञान म्हणजे ज्ञानाचं जे अर्जन यांनी केलं म्हणजे कामना, यातना आणि नंतर साधना आणि त्याच्यानंतर रामनाम, ध्यान आणि कसं रामाबरोबर नामाचं नामी कसं हे होऊ शकतं, हे जे त्यांनी शिकवलं ते खरोखरच उत्तम होतं. आणि मेन म्हणजे जे आदरातिथ्य केलं आहे, बापरे, म्हणजे असं एक फॅमिलीसारखंच वाटतंय आणि खरंच सोडून जावं असं वाटत नाही. आणि हे असे प्रोग्राम नेहमी व्हावे अशीच काकांचरणी मी प्रार्थना करतो.
नमस्कार, जय श्रीराम. आम्ही सव्यसाची गटातून 15 जणं इथे गोव्याला मनाचे श्लोकाचं शिबिरासाठी 3 दिवसासाठी आलो आणि आमचं वास्तव्य इथे महालक्ष्मी मंदिर, बांदिवडे, फोंडा इथे आहे. गोवेकरांचं आदरातिथ्य त्यांनी आम्ही खूप भावून गेलो. एक दिवशी नामसंकीर्तन होतं 2 तासाचं. नामामध्ये आपण इतके गुंतू शकतो हे आम्ही पहिल्यांदाच अनुभवलं. आणि आमचे आचार्य सौ जयश्रीताई आणि जयश्रीताई सांगवीकर आणि माधुरीताई जोशी यांचे मनाचे श्लोकावर खूप छान प्रवचनं झाले. अहंकारातून कसं सुटायचं आणि काम, क्रोध, मद, मत्सर, मोह, लोभ ह्याच्यातून मार्ग काढून आपण एक आनंदी जीवन, दर्जेदार जीवन कसं जगायचं ह्याच्यावर त्यांनी मार्गदर्शन खूप सुंदर केलं. म्हणजे आम्हाला हे पुढच्या आयुष्यासाठी, अभ्यासासाठी खूप उपयोगी पडणार आहे.
जयश्रीताई अभ्यास करणाऱ्यांना सखोल अभ्यास कसा करायचा हे अतिशय सुंदर पद्धतीनं सांगतात आणि माधुरीताई मनाच्या श्लोकांच्या प्रत्येक शब्दाची उकल करून किती सोपं आहे हे आयुष्यामध्ये बाणवणं आणि आपण तसं वागणं हे किती सहज आणि सोपं आहे असं त्या दोघीही सांगतात. त्यामुळे ह्या दोघींचं मार्गदर्शन सगळ्यांना खूप भावतं.
मीराताई चाफाडकर, चारुताई व प्रदीपजी रानडे यांनी आम्हा सर्वांचं केलेलं आदरातिथ्य हे अगदी लक्षात राहण्याजोगेच. तर संपूर्ण शिबिर ठरलेल्या वेळापत्रकाप्रमाणे संपन्न झाले. जयश्रीताई आणि माधुरीताईंची निरूपणं, गुणे गुरुजींचं नामसंकीर्तन, तन्वी आणि ग्रुपचं गायन या तिन्ही कार्यक्रमांमुळे आम्ही गोव्यामध्ये प्रयागराजचा त्रिवेणी संगम अनुभवला. बांदिवडे येथील महालक्ष्मी मंदिरामध्ये मनाच्या श्लोकावर आधारित जे शिबिर भरलं होतं त्या शिबिरावरती बनवलेली चित्रफीत तुम्ही संपूर्ण बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हनुमान की जय, रघुवीर भारत माता की जय, वंदे आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय.